नमस्कार स्वामी भक्त हो. स्वामी भक्त हो, आज आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आज आपण एक अभिषेक, जर तुम्ही एक नवीन मूर्ती घेतलेला असाल तर मूर्तीचे अभिषेक आपण कसं करू शकतो किंवा मूर्तीची स्थापना करायची असेल तर तुम्हाला सर्वप्रथम अभिषेक करावा लागतो. शिवाय जर तुम्ही तुमच्या घरी जर मूर्ती असेल तर त्याला प्रत्येक गुरुवारी किंवा रोज अभिषेक केल्यास तुम्हाला चांगली फलप्राप्ती होते. आज मी तुम्हाला अभिषेकसाठी काय काय लागतात त्या गोष्टी दाखवतो. श्री स्वामी समर्थांच्या मूर्तीला सुरुवातीला एक तुम्हाला एक भांड घ्यायचं आहे. हे भांड पितळाचं असलं हवं असायला पाहिजे किंवा तुम्ही तुमच्या घरातील परात सुद्धा घेऊ शकता. आता यामध्ये तुम्ही बघू शकता की एक ह्या पाण्यामध्ये थोडीशी पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी म्हणजे शुद्ध असलं पाहिजे, म्हणजे यालावरती कुठलं असं शिवण वगैरे शिवाशिवी वगैरे झालेलं नसायला पाहिजे. आणि त्यामध्ये आम्ही काही गुलाबाचे पाकळ्या आणि काही तुम्हाला झेंडूचे पाकळ्या जर टाकायचं असेल तर तुम्ही टाकू शकता. त्यानंतर श्री स्वामी समर्थाची जी मूर्ती तुमच्या घरामध्ये आहे ती मूर्ती तुम्हाला ह्या पाण्यामध्ये ठेवायची आहे. त्याच्यानंतर आता तुम्ही इथे बघू शकता हे पादुका जर तुमच्याकडे असतील तर पादुका सुद्धा घेऊन तुम्ही हे करू शकता. शिवाय मी काही अभिषेक घेतला तर हे अभिषेक मध्ये पंचामृत त्याला म्हणतात, याच्यामध्ये पाच तत्वांनी हे बनलेलं पंचामृत असतं घालायचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला दूध, दही, साखर आणि त्याच्यानंतर गोमूत्र आणि तूप या पाच गोष्टींचं हे बनलेलं द्रव तुम्हाला या स्वामी समर्थांना आंघोळ घालण्यासाठी हे ठेवायचं आहे. शिवाय तुम्हाला हे पाणी घ्यायचं आहे, पाणी अ शुद्ध असलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक पळी घ्यायचा आहे, या पळीनी आणि शिवाय तुम्हाला थोडंसं तांदूळ आणि त्याच्यानंतर तुम्हाला हळदी कुंकू वगैरे घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीनं आम्ही आता सध्या मांडणी केलेलं आहे आणि मांडणी केल्यानंतर तुम्हाला आता श्री स्वामी समर्थांचं आपण अभिषेक कसं करायचं याबाबतची प्रथा दाखवतो. सुरुवातीला हे जे पाणी आहे हे पाणी तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या या याच्यावरती पाच वेळा टाकायचं आहे. आणि हे करत असताना श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप तुम्हाला कायम करायचा आहे. त्याच्यानंतर अभिषेक करताना तुम्ही हा जो काही तुमचा जो पंचामृत आहे त्या पंचामृतला तुम्हाला पुन्हा एकदा पाच वेळा त्यांना तुम्हाला टाकायचं आहे. आणि हे करत असताना श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हे मंत्र तुम्हाला म्हणायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्याने परत एकदा धुवून घ्यायचं आहे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असं कमीत कमी पाच वेळा तरी तुम्हाला हे धुवून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर आता जर समजा जर तुमच्याकडे अशी जास्त मूर्तीला जर तुम्हाला व्यवस्थित धुवायचं असेल तर तुम्ही असं डायरेक्ट जरी पाणी तुम्ही टाकू शकता आणि मूर्तीला चांगल्या पद्धतीनं स्नान घालू शकता. आणि हे करत असताना नामस्मरण तुमचं खंडित पडू देऊ नका. श्री स्वामी समर्थांचं हे जप तुम्ही कायम करू शकता. तुम्ही पुन्हा एकदा या पंचामृतला पूर्ण असं अंघोळ तुम्ही घालू शकता आणि मूर्तीला तुम्ही हात लावून तुम्ही मूर्ती पण क्लीन करू शकता. त्याच्यानंतर तुम्ही श्री स्वामी समर्थांचं असं करून मूर्ती पूर्णपणे आणि पंचामृत तुम्हाला पूर्ण वापरायचं आहे. जितकं तुम्ही पंचामृत वापरणार त्याच्यामध्ये तुम्हाला जर केळी टाकायचं असेल तर तुम्ही केळी सुद्धा टाकू शकता. आणि अशा पद्धतीनं तुम्ही श्री स्वामी समर्थांच्या मूर्तींना अभिषेक घालू शकता. अशा पद्धतीनं तुम्ही अभिषेक करा. आणि ही मूर्ती पूर्णपणे झाल्यानंतर एक स्वच्छ कापडाने तुम्हाला ही मूर्ती धुवून घ्यायची आहे. मी आणखी थोडंसं पाणी घेतो आणि त्याच्यानंतर पहिल्यांदा मूर्ती धुवून घेतो. तर तुम्ही पहिल्यांदा पुन्हा एकदा मी ही मूर्ती स्वच्छ पाण्याने पुन्हा एकदा मी धुवून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला आता काय करायचं आहे की एक चांगला कापड म्हणजे स्वच्छ असं कापड घ्यायचं आहे आणि कापड घेऊन तुम्ही पहिल्यांदा ही मूर्ती पुसून घ्यायची आहे, श्री स्वामी समर्थांची मूर्ती. आणि व्यवस्थित श्री समर्थांच्या मूर्तींना कोरडं करायचं आहे. स्वामी समर्थांचं एक खासियत असं आहे की त्यांना बेसन बेसनाचे लाडू खूप आवडायचे आणि त्यांना हिना अत्तर हे सुद्धा ते कायम वापरत असत. तर आपल्याला हिना अत्तर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही हिना अत्तरनी यांना अष्टगंध लावू शकता त्यांना.
अशा पद्धतीने मी मूर्ती तयार केलेला आहे. एक आता हे जे पाणी काय करायचं असे बरेच जण विचारतात, हे पाणी तुम्ही तुळशीला, अनेक जण सांगतात की हे तुळशीला टाकू नका किंवा तुळशीला टाका. तुळशी सुद्धा एक वनस्पतीच आहे, तुम्ही हे झाडांना टाका किंवा तुळशीला टाका, काही प्रॉब्लेम होत नाहीये. आणि हे अभिषेक केलेलं पाणी तुम्ही तुमच्या जे घरी तुमच्या घरी जे काही झाड वगैरे असेल तर तुम्ही त्याला टाकू शकता. तर त्यानंतर एक स्वच्छ असं श्री स्वामी समर्थांची मूर्ती मी एक स्वच्छ असं अंतरपाट घेऊन त्यावरती ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर अंतरपाट नसेल तर तुम्ही तुमच्या घरातील एक चांगला असं कापड किंवा चांगला अशी वस्त्र घेऊन त्यावरती तुम्ही समर्थांच्या मूर्तीला ठेवू शकता. स्वामी समर्थ यांच्या मूर्तीला अष्टगंध लावतोय. अष्टगंध लावायच्या अगोदर तुम्ही इथं एक काम करू शकता, इथे एक हिना अत्तर जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही हिना अत्तर घ्यायचं आणि हिना अत्तर लावायचं सुद्धा एक असं तुम्ही पहिल्यांदा हातावरती घ्यायचं आहे आणि असं फक्त हे करायचं आहे. तर तुम्ही आता इथून असं केल्यानंतर तर समजा मी थोडंसं असं हातावरती केल्यानंतर त्या हिना अत्तरच्या नंतर तुम्हाला इथे जे चंदन आहे बघा, श्री स्वामी समर्थांना चंदन, सुगंधी केशर, अष्टगंध हे खूप आवडत होतं आणि हेच ते लावत असायचे कायम. तर हे तुम्हाला फक्त इथे थोडंसं हातावर घ्यायचं आहे आणि असं थोडंसं फिरवायचं आहे. आता हे केल्यानंतर तुमच्या घरी जर तुमचा समजा लाकडी पादुका असतील तर याला तुम्हाला हेच लावावं लागतं, ही गोष्ट कधीही लक्षात ठेवा. आणि मी श्री स्वामी समर्थांच्या या पायांना म्हणजे ह्या चरणांना मी हे हिना अत्तर लावतोय आणि या हिना अत्तरांचा जो वास आहे तो वास पण खूप छान असा वास येत असतो. श्री स्वामी समर्थांच्या मस्तकी सुद्धा तुम्ही ही हिना अत्तर लावू शकता. तर तुम्ही बघू शकता हे केशर चंदन हे तुम्ही घेऊन असं करू शकता. त्याचबरोबर मी आता श्री स्वामी समर्थांचं माझा अभिषेक पूर्ण झालेला आहे. मी त्यांना आता अ, सर्व लावलेलं आहे आणि त्याच्यानंतर अष्टगंध वगैरे सगळं केल्यानंतर मी यांना पहिल्यांदा एक छोटंसं जे माळ आहे ते त्यांच्या गळी गळ्यामध्ये मी माळ चढवत आहे. <coughs> माळ चढवल्यानंतर तुम्ही तुमच्याकडे जर श्री स्वामी समर्थांचं जर वरती टोप असेल तर तुम्ही ते टोप चढवू शकता आणि हे तुम्ही असं करू शकता. त्याच्यानंतर जर तुमच्याकडे स्वामी समर्थांचं जे काही वस्त्र असतील तर ते तुम्हाला परिधान करायचे असतील तर ते तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही श्री स्वामी समर्थांचं हा पूर्णपणे मूर्ती तयार झाल्यानंतर तुम्ही तुम्हाला यांना पहिल्यांदा तुम्हाला स्थानापन्न करायचं आहे. म्हणजे ही मूर्ती तुम्हाला उचलायची आहे आणि तिथे नेऊन ठेवायची आहे ज्या ठिकाणी तुम्ही हे स्वामी समर्थांची अं, म्हणजे जे देवार असेल तर देवाऱ्यावरती किंवा जिथे तुमचं हे तुम्ही स्थापन करणार आहात त्या ठिकाणी तुम्ही ही समर्थांची मूर्ती ठेवू शकता. तर मी आता तुम्हाला दाखवतो.
स्वामी भक्त हो, आम्ही आमच्या घरी असे एक वटवृक्ष बनवलेला आहे आणि त्या वटवृक्षाच्या ठिकाणी मी स्वामी समर्थांची ही जी काही मूर्ती आहे ती मूर्ती पहिल्यांदा मी इथे स्थापन म्हणजे मी इथे त्यांना स्थानापन्न करतोय. आणि त्याच्यानंतर श्री स्वामी समर्थांच्या ह्या मूर्तीला स्थानापन्न केल्यानंतर आता मला इथे पूजा करण्यासाठी तुम्ही काय काय करायचं आहे त्या गोष्टी मी तुम्हाला सांगतो. इथे त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की आता इथे तुम्हाला तुमचा हार घालायचा आहे, कारण मी आता अष्टगंध वगैरे तर सर्व लावलेलं आहे. त्याच्यानंतर पाणी घ्यायचं आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी येतात. त्याच्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. तर आता मी समर्थांचं हा जो काही ठेवलेला आहे त्याला मी आता हार घालतो. <clears throat> श्री स्वामी समर्थांच्या फोटोना तुम्ही असा हार घालू शकता. आता हे हार खूप मोठं झालेलं आहे, तर तुम्ही एक श्री स्वामी समर्थ आता पूर्णपणे हारेमध्ये व्यवस्थित झालेलं आहे. आता इथे काय करायचं आहे की तुम्हाला हे जे तुम्ही पाणी आणि हे जे साखर आहे, आता श्री स्वामी समर्थांना तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्य तुम्ही पुरणपोळी सुद्धा घालून टाकू श-, दाखवू शकता किंवा पेला घ्यायचा आहे. बघा, एक छोटंसं तुमच्याकडे जर भांडं असेल तर ठीक आहे, नसेल तर तुम्हाला एक छोटंसं असं ग्लास घ्यायचा आहे आणि त्या ग्लासमध्ये थोडंसं पाणी ठेवायचं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक छोटीशी वाटी घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला साखर किंवा तुमच्याकडे जर शिरा असेल तर तुम्ही शिरा ठेवू शकता, खडी साखर असेल तर खडी साखर सुद्धा ठेवू शकता. शिवाय <clears throat> यावरती एक जिथं तुम्ही आता उदबत्ती लावता त्या उदबत्तीचं पाणी याच्यामध्ये पडायला पाहिजे. आणि हे जे मंत्र तारक आहे म्हणजे हा जो तीर्थ आहे या तीर्थला आपण तारक मंत्र म्हणून आपण हे तीर्थ आपण पिऊ शकतो. तर अशा पद्धतीनं तर अशा पद्धतीनं तुम्ही पूजा करू शकता. आता श्री स्वामी समर्थांना फक्त नैवेद्य आणि नैवेद्यानंतर त्यांची तुम्ही आरती करू शकता आणि अशा पद्धतीनं तुम्ही घरी असून अ, घरी घरच्या घरी श्री स्वामी समर्थांचा अभिषेक तुम्ही करू शकता. हे अभिषेक तुम्ही आठवड्यातून एकदा सुद्धा करू शकता. अ, ज्यावेळेस सण असतो त्यावेळेस तर नक्कीच अ, हे समर्थांचा अभिषेक तुम्हाला करावा लागतं. काही लोक रोज अभिषेक करतात तर त्यांना खरंच खूप चांगली गोष्ट आहे, त्यांनी रोज अभिषेक केला तर अजून चांगलं पुण्य मिळतं. पण ज्यांना जमत नाही त्यांनी आठवड्यातून एकदा सुद्धा हे अभिषेक करता येतं. स्वामी भक्त हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच पुढच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.